नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. फ्रीज म्हटलं की आपल्याला लाईट बिल देखील आपल्याला तेवढंच भरावं लागतं, परंतु तुम्ही कधी जाणून घेतलं आहे का किंवा काय आपण चुका करतो त्यामुळे आपल्याला खूप जास्त लाईट बिल येत असतं. तर आज आपण या चुका सुधारणार आहोत. त्यासाठी आपल्याला सॉक्स घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये आपण सॉक्स ठेवल्यानंतर आपलं जे लाईट बिल आहे ते कमी कसं होईल, सॉक्सचा वापर करून आपण कशा पद्धतीने लाईट बिल कमी करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा नवनवीन useful tips आणि टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. अशी कोणतीच महिला नाही आहे की जिच्याकडे साडी नाही आहे, परंतु आपण या अशा साड्या आहे त्या व्यवस्थित त्याची जी घडी आहे ती व्यवस्थित घालून ठेवत नाही, त्यामुळे कपाटात देखील भरपूर जागा आपल्याला साड्या ठेवण्यासाठी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साडी लवकर खराब देखील होते, कारण तिचे काठ वगैरे व्यवस्थित घडी जर घालून ठेवली तर अजिबात खराब होत नाही. तर बघा व्यवस्थित आज आपण साडीची घडी कशा पद्धतीने घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर रोज नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर बघा नेहमीप्रमाणे आपण जशी साडीची घडी तयार करतो त्या पद्धतीने मी सुरुवातीला घडी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता हा जो वरचा जो काठ आहे सेम त्याच्या खाली एक्झॅक्टच हा खालचा काठ जो आहे तो घेऊन यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने हा खालच्या वरच्या काठाच्या अगदी खेटूनच मी खालचा काठ ठेवलेला आहे. त्यानंतर खालचा काठ जिथे संपतोय त्या ठिकाणी आपल्याला ही घडी तयार करायची आहे. आणि बघा अगदी आरामात ही घडी तयार देखील झालेली आहे. आता हा उरलेला जो भाग आहे वरच्या काठाच्या तिथे एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा उरलेला भाग ठेवायचा आहे. आणि बघा आता ही जी साडीची घडी आपण तयार केली आहे, ही साडीची घडी जोपर्यंत तुम्ही स्वतःहून ही घडी काढत नाही किंवा साडी खोलत नाही तोपर्यंत तरी ही घडी अजिबात निघणार नाही याची गॅरंटी मी देते. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, दिसायला एवढी सुंदर चापून चुपून आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या छोट्या आकाराची जी घडी आहे ती तयार झालेली आहे. आणि बघा हे जे पॉकेट आहे या ठिकाणी तुम्ही तुमचा ब्लाऊज ठेवू शकतात आणि साडीचा मॅचिंग पेटीकोट देखील एकाच ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे नक्की साडीची घडी घालून बघा आणि I hope की तुम्हाला ती नक्की आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे साडीसाठीच आहे, कारण आपण भरपूर अशा साड्या वापरत असतो. माझ्या अशा खूप मैत्रिणी आहे की ज्यांच्याकडे भरपूर साड्या आहेत, परंतु त्या काही व्यवस्थित त्याची काळजी घेत नाही, त्यामुळे साडीचे एकतर काठ खराब होतात किंवा साडीची जी घडी आपण घातलेली असते त्या घडीच्या ठिकाणी ती खराब होते. तर बघा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साडी खराब होऊ नये यासाठी एक घरगुती पद्धतीने एक साडीला कवर तयार करतोय, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. पण त्या अगोदर साडी जी आहे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करण्याची पद्धत माहीत झाली पाहिजे. तर बघा मोठ्या काठाची साडी आहे त्यावरती आपल्याला हा उरलेला भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे, जेणेकरून अगदी कमी आकाराची घडी आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. म्हणून मी या ठिकाणी साडीची अशा पद्धतीने छोटी फोल्डिंग तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक हँगर, आणि जे की सर्वांच्याच घरी असतं, कारण आपण हँगरला कपाटामध्ये भरपूर साड्या अडकून ठेवतो. तर बघा हँगरला अशा पद्धतीने मी साडी अडकवली आहे. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये भरपूर असे लहान मुलांचे म्हणा किंवा मोठ्यांचे म्हणा शर्ट वगैरे असतात किंवा टी शर्ट असतात. तर बघा मी या ठिकाणी माझाच छोटा मुलगा आहे त्याचाच एक जुना टी शर्ट घेतलेला आहे, जो की त्याला मोठा होतोय, म्हटलं की काहीतरी यूज तर याचा झालाच पाहिजे. तर बघा मी हा शर्ट जो आहे तो हँगरला अडकून घेतला आहे आणि या साडीला अतिशय सोप्या पद्धतीने सुंदर असं कवर मी या शर्टपासून तयार केलेलं आहे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करत असते आणि जे खूप युजफुल असतात. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने एक साडीला कवर देखील तयार झालेला आहे आणि तुम्ही खालच्या साईडने यामध्ये कुठल्या रंगाची साडी ठेवलेली आहे, कुठली साडी तुम्ही ठेवलेली आहे हे सुद्धा अगदी आरामात बघू शकता. आणि I hope की तुम्हाला ही पण ट्रिक नक्की आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी. आता बघा आपल्याकडे भरपूर असे ब्लाऊज असतात की ज्याचे जे हुक असतात ते पाठीमागच्या बाजूला असतात आणि हे पाठीमागच्या बाजूला जे हुक असतात ते लावण्यासाठी आपल्याला स्वतःला काही ते लावता येत नाही, कुणाची तरी हेल्प घ्यावी लागते. कारण बघा अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो परंतु पाठीमागच्या साईडने आपल्याला हात अजिबात जात नाही. आता ठीक आहे, माझी तब्येत बारीक असल्यामुळे मी माझे जे हात आहे ते तिथपर्यंत पटकन पोहोचत आहे, परंतु काही लेडीजची तब्येत जी असतात ती जास्त असते, त्यामुळे त्यांचा हात काही तिथपर्यंत जात नाही, दुसऱ्याची हेल्प घ्यावी लागते. तर आज आपण अगदी सोपी पद्धत बघणार आहोत ब्लाऊज घालण्यासाठीची. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि आपली छोटीशी छान अशी ओळख देखील होईल. तर बघा उलट्या साईडने मी ब्लाऊज करून घेतलेला होता आणि त्यानंतर आता ज्या हुक आहे ह्या पाठीमागच्या ज्या हुक आहे त्या व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल. तर बघा व्यवस्थित आता ब्लाऊजला असं समोरील साईडने घेऊन यायचं आहे आणि आता जे स्लीव्ज आहे ते सुद्धा आपल्याला अशा समोरील साईडनेच घालायचे आहे. बघा मी व्यवस्थित तुम्हाला सर्व गोष्टी डायरेक्टली एक्झाम्पल दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आणि बघा अगदी आरामात पाठीमागचा जो भाग आहे मी कुठेही व्हिडिओला स्किप केलेला नाही आहे किंवा कोणाची हेल्प देखील घेतलेली नाही आहे. बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे, अगदी आरामात आपला ब्लाऊज घातला गेलेला आहे, कुणाची हेल्प न घेता पाठीमागे असलेले जे हुकवाले ब्लाऊज आहे ते तुम्ही अशा पद्धतीने अगदी आरामात घालू शकतात कुणाचीही हेल्प न घेता. आणि बघा ब्लाऊज आपला घालूनसुद्धा झालेला आहे, ते पण न त्रास होता न कष्ट घेता. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आणि सर्वात महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे फ्रीजसाठी. फ्रीज म्हटलं की लाईट बिल जास्त येतं, मग अशा वेळेस आपण काहीतरी आयडिया त्याची शोधून काढली पाहिजे ना की आपलं लाईट बिल नेमकं कशामुळे जास्त येतं आहे. तर तेच आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक जुना सॉक्स. तुमच्याकडे कुठलाही लहान मुलांचा म्हणा मोठ्यांचा म्हणा कुठलाही जुना सॉक्स या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तर बघा, मी सॉक्सला अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, त्याचा रबर बँडसारखा एक तुकडा असा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी. आता बघा, बांगडीला हे जे सॉक्स आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने घालायचं आहे. मी जो भाग कट केलेला होता सॉक्सचा तो काही व्यवस्थित बसला नाही, म्हणून मी या ठिकाणी पुन्हा दुसरा भाग कट केला. तर बघा, वरचा जो इलास्टिकचा जो भाग असतो तो मी या ठिकाणी कट करून घेतला आणि बांगडीला व्यवस्थित अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करणार आहोत आणि यामुळे आपलं लाईट बिल कसं कमी होणार, तर तेच सांगते. तर बघा, आपला जो फ्रीजचा जो दरवाजा असतो तुम्ही कधी उघडून बघा. आता तुम्ही व्हिडिओ बघितल्या बघितल्यास तुम्ही जा फ्रीजजवळ आणि तुमचा दरवाजा बघा, आणि ज्यावेळेस आपण दरवाजा उघडतो त्याला एक रबर असतं, त्या रबरमध्ये एवढी सर्व घाण जमा झालेली असते. आता माझं फ्रीज जे नवं आहे त्यामुळे एवढी काही घाण जमा झालेली नाही आहे, परंतु नक्कीच तुमचं जर फ्रीज जास्त दिवसाचं असेल तर यामध्ये घाण तयार होते, धूळ जाते आणि त्यामुळे हे रबर व्यवस्थित परफेक्ट बसत नाही आणि आपला दरवाजा निम्मा अर्धा उघडाच राहतो. त्यामुळे आपल्याला खूप जास्त लाईट बिल वाढतं आपलं, कारण जे कुलिंगचं काम असतं ते पटकन होत नाही आणि एवढीशी कुलिंग होण्यासाठी खूप जास्त वेळ आपल्याला लागतो. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला याची क्लिनिंग करायची असते. अशा पद्धतीने जर तुम्ही clean करून ठेवलं हे रबर तर ते व्यवस्थित दरवाजा पॅक लागेल. मी याआधी देखील भरपूर अशा वेगवेगळ्या टिप्स घेऊन येत असते, परंतु भरपूर काही लोकांना त्या आवडत नाही, कमेंट येतात. परंतु मी अशा फालतू ज्या असतात फालतू टिप्स अजिबात तुमच्यापर्यंत घेऊन येत नाही, ज्याचा की खरंच तुम्हाला रोजच्या उपयोगामध्ये वापर होतो, तुमच्या कामी येऊ शकतात. अशाच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे प्लीज वाईट कमेंट करू नका. आणि I hope की ट्रिक आवडली असेल.